जगामध्ये भारताची लोकशाही ही प्रबळ लोकशाही म्हणून प्रचलित आहे आणि असं असताना जगानं जे EVM machine नाकारलेली आहे, ती टाकाऊ मशीन ही भारतीय लोकशाहीमध्ये वापरण्याचा अट्टाहास इथल्या केंद्र सरकारनं घेतलेला आहे आणि त्या बाबीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. EVM मशीनमध्ये हॅकिंगचे प्रमाण वाढलेलं आहे, बिघडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, पळवण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि लोकांच्यामध्ये शंका येऊ लागलेली आहे की अंतराळयान जर जमिनीवर बसून हॅकिंग करता येत असेल किंवा त्यांना वेगवेगळे आदेश देता येत असतील तर EVM machine ही जमिनीवरची जमिनीवर असताना ती हॅकिंग का करता येत नाही, असा प्रश्न लोकांच्या जनतेमध्ये पडलेला आहे. त्याचबरोबर काही तंत्रज्ञानाने ती हॅकिंग होऊ शकतं हे अनेक वेळा प्रात्यक्षिकं करून दाखवूनसुद्धा सर्व स्तरावर या मशीनला विरोध होत असताना सरकार मात्र या मशीनचा आग्रह धरतं आहे. या बाबीचा तीव्र शब्दात निषेध केला पाहिजे आणि ताबडतोब EVM machine बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी आम्ही सर्व संघटनांच्या प्रतिनिधींच्या वतीनं या ठिकाणी करतो आहोत. एका बाजूला EVM मशीनच्या माध्यमातून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला सभागृहात निवडून आलेले लोकप्रतिनिधी यांना निलंबित करून सभागृहामध्ये लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे. त्यामुळं या देशाचं सरकार ही एकाधिकारशाहीचं सरकार आहे का हुकुमशाहीचं सरकार आहे का लोकशाहीचं सरकार आहे? तर लोकशाहीचं सरकार आणण्यासाठी आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणूक महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या ज्या निवडणुका आहेत ह्या सगळ्या बॅलेट पेपरवर होणं नितांत गरजेचं आहे. नाही झालं तर मग मात्र आम्ही सर्वसामान्य मतदाराला सुद्धा रस्त्यावर उतरवल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी शासनावर राहील.
तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की हे जे मराठा आंदोलन चाललं आहे आरक्षणासाठी, की बऱ्याचशा लोकांच्या मनात हे राजकर्त्यांविषयी चीड आहे. हे म्हणजे प्रस्थापक जे राजकारण घराणेशाही चालवतात लोक, त्यांच्याविषयी चीड आहे. तर लोकांचं असं मत आहे की प्रत्येक गाव, खेडा, वाडी इथून प्रत्येक गावातून खासदारकीला प्रत्येक गावातून एक, दोन, तीन फॉर्म भरायचे, हे लोकांची इच्छा आहे. आणि त्याच्यामुळं काय होईल की त्याच्यामुळे इलेक्शनवर एकतर स्टे येईल, नाहीतर हे मशीन बंद पडून हे पेपरवर घेण्याची मुभा मिळेल.
तो एक पर्याय जनतेसमोर आहे.
की EVM मशीनला उमेदवारांची मर्यादा आहे की सर्वसाधारण 25, 30, 35 एवढेच उमेदवारांची यादी त्या EVM मशीनवर बसू शकते. त्याच्यापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरला तर मग मात्र आत्तापर्यंत त्याच्यापेक्षा जास्त जिथं जिथं उमेदवार झालेले आहेत तिथं तिथं बॅलेट पेपरवर निवडणुका झालेल्या आहेत. शासनानं जर समजा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याचं जर टाळलं तर मग मात्र हा पर्याय जनतेला द्यावा लागेल की प्रत्येक जिल्हा परिषद गटातून, प्रत्येक पंचायत समिती गटातून, गावातून एका एकानं उमेदवारी अर्ज भरायचा की जेणेकरून शासनाला भाग पाडलं जाईल की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याशिवाय पर्याय राहणार नाही. हा एक जनतेला पर्याय आहे. पण जर जनतेचं सरकार जनतेच्या मतावर निवडून गेला असेल तर सरकारने जनतेचं मत लक्षात घेऊन, विश्वासात घेऊन ही मशीन ही खड्ड्यात गाडली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
दुसरा एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे, मराठा आंदोलनामध्ये 18 ते 25 वय गटातले मुलांचा सहभाग, मुलींचा सहभागच दिसेना झाला आहे. मला तर ही भीती वाटते की हे महाराष्ट्राचं राजकारण 288 आमदार पंजाबगत होत आहे का? का तर पंजाबमध्ये कोण रिक्षावाला, कोण झाडूवाला, कोण लाईट फिटिंगवाला, कोण कलरवाला, कोण डॉक्टर, कोण वकील असे सुद्धा निवडून आले आणि सरकार बदलण्याची ताकद 18 ते 25 वय गटामध्येच आहे. हे खरं आहे का? असं होऊ शकतं का?
हा, हे खरं आहे आणि असं झालं पाहिजे. म्हणून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची प्रक्रिया या देशाला देताना एक व्यक्ती एक मत ही जी संकल्पना मांडली की सर्वसामान्य माणूससुद्धा लोकशाही प्रक्रियेमध्ये आला पाहिजे आणि त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ते निवडून येत आहेत तसं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ते निवडून आले पाहिजेत. त्यासाठी सर्व समाजातल्या लोकांनी पुढे येऊन प्रयत्न करण्याची गरज आहे. जर पक्ष पुढे येत नसतील तर स्थानिक पातळीवर लोकांनी एकत्र येऊन त्यांना हवा असणारा सर्वसामान्य कार्यकर्ता निवडणुकीमध्ये उभा करून निवडून आणला पाहिजे.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.